अहो इथं अहो चार पत्र्याचं घर बनवायला चार दिवस लागते आणि पाच हजार मावल्यांचं घर आम्ही तीन तासात बनवतोय. हां हा नाही, माऊलीची आमची नाही, माऊलीची ताकद आहे आमची नाही.
एवढी मोठी ताकद आहे.
रामकृष्ण. आपलं नाव बाबुराव त्र्यंबक ढाकणे, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आपल्याला ह्या दिंडीत येऊन पंचवीस वर्षे नुसते तंबूची सेवा चाललेली. त्यांच्या अगोदर पायी सेवा होती वारी. पायीतमध्ये मला काय आनंद लागाना, पण पायीत पुढं येऊन आम्ही तंबूचंच आम्हाला काम आवडतं. मग शेवट आमचं फार आनंदामध्ये पाईप आला म्हणजे रामकृष्ण हरी, पाईप आला का रामकृष्ण हरी, तंबू आला का रामकृष्ण हरी, याच्यात आम्ही आनंद झालो.
कसं कसं काम चालतं तुमचं?
ह्या आनंदामध्ये आम्ही तल्लीन होऊन जायले. वर्षात घरी गेलं, एकांताला बाजूला गेलो का बस झाले फोन सुरू, काय माऊली काय चाललंय. अहो इथं अहो चार पत्र्याचं घर बनवायला चार दिवस लागते आणि पाच हजार मावल्यांचं घर आम्ही तीन तासात बनवतोय. हां हा नाही, माऊलीची आमची नाही, माऊलीची ताकद आहे आमची नाही.
एवढी मोठी ताकद आहे.
रामकृष्ण हरी. एक महिन्यापासून आम्हाला तळमळ लागती का माऊली कधी येतील, आम्हाला कधी भेटा येतील, आम्हाला कधी पाम्पलेट येतील. आणि पाम्पलेट आल्याच्या नंतर मग आमची तयारी होती का बा आपल्याला येऊन भेटून गेले. गेल्याच्या नंतर मग आम्ही आमच्या स्वाधीन असं येतो की आम्हाला कोणतंही लक्षात, आज कोणता वार हे आम्हाला माहीत नाही, तारीख बी माहीत नाही. हां, फक्त आम्हाला बायपास रस्ते माहिती का की आपल्या मावल्यांचं, आमच्या वर्षानिधीचं आमचे रस्ते असे टापोटाप माहीत झालेले, कोणत्या बोळीतून घुसायचं आणि कुठून निघायचं हे आमच्या याच्यामध्ये ते माऊली आम्हाला ताबडतोब.
तुम्ही ज्यावेळेस पहिली वारी केली होती, पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही वारीमध्ये आले होते आणि आजचा जो तुमचा अनुभव आहे, काय फरक जाणवतो तुम्हाला त्या वारीचा आणि आताच्या वारीमध्ये काय बदल झालाय का?
पहिल्या वारीत एवढाच बदल झाला काय की जरा थोडी अडचण होती आणि आता अडचण दूर झाली. जी काही होती अडचण ती संपूर्ण दूर झाली, म्हणूनच आनंद आहे. रोडची आम्हाला काही अडचण नाही आणि कुठंही काही नाही.
धन्यवाद. बाबांचा जर उत्साह बघितला तर खरंच एक दखल घेण्याजोगा आहे. या वयातही त्यांचा उत्साह तुम्ही बघू शकता. या संस्थांचे जे प्रमुख आहेत विष्णू महाराज केंद्रे यांच्यासोबत आपण आता या इथला जो अनुभव आहे, त्यांच्यासोबत जे हजारो वारकरी येत असतात त्यांचा काय माहोल असतो, त्यांची काय एकूणच तिथलं वातावरण असतं हे जाणून घेऊ. महाराज, आपलं स्वागत आहे.
आजी आनंदुरे आजी आनंदुरे सभाय अभ्यंतरी अवघा परमानंदुरे. भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंद.
हा जो आनंद आहे आम्ही एकाच परिवारातील गुरुवारी गोविंद महाराज केंद्रे बाबा मला सांगायचे. सज्जन आहोत, दोन नाते असतात, एक संसारिक नातं असतं आणि दुसरं परमार्थिक नातं असतं. संसारिक नातं कितीही त्या संसारिक नात्याला जोपण्याचा जपासण्याचा प्रयत्न करा, ते स्वार्थी असतं. हे पारमार्थिक नातं आहे, आज विच-, कल्पना करा कोण कुठल्या जिल्ह्यातलं हे आम्हाला सुद्धा सांगता येत नाही. पण इथे ज्यावेळेस आळंदीमध्ये सर्व वारकरी आमचे सामील होतात त्यावेळेस एकाच कुटुंबातील आम्ही एकाच आईची लेकरं आहोत. या ठिकाणी ऊन असेल, पाऊस असेल, तहान असेल, कधी आम्हाला या ठिकाणी जेवायला मिळो अथवा न मिळो, माऊली कोणाला उपाशी ठेवत नाही. आणि आमचे गुरुवारे बाबा तर स्वतः उपाशी राहायचे पण वारकऱ्याला जीव घालायचे. आणि म्हणून आमचं हे वैशिष्ट्य या ठिकाणी महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेर, देशातील, विदेशातील वारकरी आहेत. आणि हे नातं आमचं जोपर्यंत आमच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये श्वासोश्वास आहे तोपर्यंत टिकणारं नातं आहे. आणि या नात्याला या ठिकाणी कशानेच कोणाचं मोजमाप होत नाही. आणि या हा जो नातं हे वारकऱ्याचं नातं आहे आणि वारकरी हा भक्ती करणारा वारकरी असतो. म्हणून या ठिकाणी माऊलीचरणी हेच प्रार्थना करूया आपण की असंच प्रत्येकाकडून जोपर्यंत हातपाय चांगले तोपर्यंत तीर्थयात्रा घडते. शास्त्रकार सांगतात, हस्तो पवित्रो वेदान पुण्यम पादो पवित्रो यदि तीर्थयात्रा जव हे सकळ सिद्ध आहे हात चाला वया पायी. हातपाय चांगले तोपर्यंत तीर्थयात्रा सर्वाकडून घडावी एवढीच या ठिकाणी गुरुवर्य गोविंद महाराज केंद्रे महाराजांची प्रार्थना करतो. आणि आमच्याकडनं माऊली एवढी प्रार्थना करून वारी करत असताना एवढंच एक प्रार्थना करतो की वारी करत असताना माझ्यासह कुणालाही एक अहंकार येऊ नये, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. आणि शेवटचं एकच वाक्य सांगेल की माऊलीने आमच्याकडून या ठिकाणी हा वारीचा नियम आहे, नामामने केशे राजा केला नेम चालवी माझा हा नेम वारीचा या ठिकाणी अखंड चालू राहो एवढीच प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.
धन्यवाद माऊली. तर मित्रांनो, आपल्या भारतामध्ये महाराष्ट्राला महान राज्य म्हटलं जातं, कारण त्याच्यामध्ये वारकरी संप्रदायाचा खूप मोठा एक वाटा आहे. कारण वा वारकरी संप्रदायामुळे आज आपण बघतोय की ग्रामीण भागामध्ये सुद्धा एक समाज प्रबोधनाचं काम होतं आहे आणि हा जो मेळा असतो पंढरीचा तो वर्षातून एकदा भरत असल्यामुळे महाराष्ट्रातील लाखो भाविक, लाखो वारकरी या वारीमध्ये सहभागी होतात आणि नवी ऊर्जा घेऊन आपल्या दिशेने गावाकडे परततात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.